ओम मृत्युंजयाय रुद्राय
नीलकंठाय शंभवे
अमृतेशाय
शर्वाय महादेवाय ते नमः.
अच्युत केशव
विष्णुहरि सत्यं जनार्दनं हंसो नारायणं सेवमेकम्.
केशवं क्लेशनाशाय
दुःखनाशाय माधव
श्रीहरि पापनाशाय
गोविंद मोक्षदायकम्.
ध्यानमूलं गुरुर्मूर्ती
पूजामूलं गुरुरपान
मंत्रमूलं गुरुर्वाक्य
मोक्षमूलं गुरुकृपा.
पूजा सत्यं मंत्र सत्यं
सत्यं देवं निरञ्जनं
गुरुवाक्य सदा सत्यं
सत्यमेकं परं पदं.
अन्यथा शरणं नास्ति
त्वमेव शरणं मम.
तस्मात् कारुण्यभावेन
रक्ष रक्ष महेश्वरा.
वसुदेव सुतं देवं
चारुनरं धरं
देवकी परमानंदं
कृष्णं वन्दे जगद्गुरु.
देवकी परमानंदं
कृष्णं वन्दे जगद्गुरु.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा
गुरु साक्षात परब्रह्म
तस्मै श्री गुरुवे.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर् साक्षात परब्रह्म. ओम जना. पवित्र आणि पावनभूमी चितेगाव नगरी, ज्या नगरीमध्ये नारायण बाबांचं सुद्धा काही अधिष्ठान आहे. तसंच आज या सोहळ्याच्या निमित्ताने शिवयोगी निष्काम त्रियोगी ओम जगद्गुरु जनार्दन पालखीचाही सोहळा मोठ्या धूमधडाक्यात की काय बघा आनंद उत्सव सर्वांच्या चेहऱ्यावर उसळून वाहताना दिसला असेल. चितेगावकर आज काय झाले? बेबंद बेबंद झाले, बेबंद.
जसं बघा पंचपैती चरणी साष्टांग दंडवत करूया. आपल्या गावातील नारायण देव बाबा असेल त्यांच्या चरणी वंदन करूया. तसंच गावातील सर्व देवता असेल आमचे, त्याचप्रमाणे ऐनमुक्तेश्वर असतील, देवानंद महाराज असेल बघा, सर्व साधक बालक ब्रह्मचारी असतील, तद्वतच आज उपस्थित असलेले या वर्धापन दिन बरोबर की ज्या दिवशी आपल्या या कुट्याचा सोहळा संपन्न झाला होता, बाबांची मूर्तीचाही स्थापना या कुट्यामध्ये संपन्न झाली आणि त्या सोहळ्याचा वर्धापन दिन सोहळा म्हणून आणि त्याला जोडी आणखी काय घालो जगद्गुरूंचा सोहळा त्याला जोडून जोडून घेतला. असा दुःख झरका योग आज आपण या ठिकाणी प्राप्त करून मोठे आनंद प्रेमाने बसलेले आहात. म्हणून या सोहळ्यापासून उपस्थित असले आमचे सर्व बाल लहान लहान बालगोपाल वर्ग, सर्व माता भगिनी, तसंच चितेगावमध्ये सर्व भीम जय बाबाजी भक्त परिवार, तसंच अनेक गावगावून आलेले सर्व गुरुभक्त, ज्यामध्ये विशेषतः आमचे निवृत्ती भाऊ उपस्थित केले, त्यांनी तिकडे जोर लावला, जोर लावला की तारीख मिळाली का, तारीख मिळालीच पाहिजे आमच्या नागेशजीकडे वर्ग. आणि हट्ट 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 करून का होईना तारीख त्यांनी काय घेतली, जरा जरा श्रद्धा जरा श्रद्धेच बघा त्यांनी आता नर्मदा परिक्रमा बरोबर असं म्हणजे निवृत्ती बरोबर त्यांचाही वर्णन करूया. असो आज मोठ्या प्रेमाने भक्तीने भवानी आपण उपस्थित आहात, पण सर्व धन्यवाद तिथे कमीच पडते. मग आपण या कलियुगामध्ये किती भाग्यवान, किती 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 भाग्यवान लक्षात. असं म्हणतात संतांची ओळख वेशावरून करू नये. जे संतांची ओळख वेशावरून करतात त्यांना कनिष्ठ बुद्धीचे म्हणतात. संतांची ओळख चमत्कारावरून करू नये. चमत्कार म्हणजे हातात भस्म घ्यायचं, रुद्राक्ष काढून दाखवायचे, हा त्याचप्रमाणे आणखी भस्म घ्यायचं काय बघा सोन्याची, अशी सर्व ओळख करणारे सर्व आपण उपयोगी गुरुवार म्हणून जरा पुन्हा तुमच्या श्रद्धेचा टाळ्या अभिनंदन या लक्षात ठेवायचं. या जगाच्या पाठीवर का कुंभमेळा भक्त कोणत्या देशात जरा भरतो भक्त?
भारतवर्ष.
आणि तोही कोणत्या धर्माचा आहे?
हिंदू.
अशावर का कोणत्या धर्माचा आहे? अशा हिंदू धर्म का सर्वात मोठा आणि भव्य बघा सोहळा. आणि तो भारतात किती ठिकाणी भरतो?
चार.
चार चार.
चार ठिकाणी, कारण समुद्र मंथन झालं बघा. जसं तुम्ही मंथन करते ना, आपल्या जीवनाचं मंथन करता, कोणी आपल्या संसाराचं मंथन करतात, अनेक प्रकारचं मंथन होतं. जसं कोणी पिकाचं मंथन करतं, कोणी द्राक्ष बागाचं मंथन करतं, अशा अनेक प्रकारचे मंथन करण्यात तुम्ही सुरुवात. मात्र मंथन कोणतं झालं होतं बरं का? समुद्र मंथन. कोणतं मंथन झालं होतं?
समुद्र.
समुद्राचं मंथन झालं. मंथन लक्षात घ्या. मंथन झाल्यानंतर त्या अनेक बघा बघा त्या ठिकाणी कामधेनू असेल, उच्चैःश्रवा घोडा असेल, लक्ष्मी असेल, त्याचप्रमाणे विष असेल, एक विष असेल की ऐरावत हत्ती असेल, असे अनेक रत्न त्या ठिकाणी बघा कामधेनू कल्पवृक्ष बघा त्या ठिकाणी निघाले. विष बघा, विष सुद्धा निघालं होतं. विष विष घ्यायला कोणी तयार नव्हतं. ते विष कोणी घेतलं फक्त मग?
महादेव.
देवाधिदेवामध्ये महादेवाने, ज्यांचा सोहळा आता महाशिवरात्री लवकरच 26 तारखेला बघा संपूर्ण होणार आहे महादेवचा सोहळा. अशा महादेवाने काय केलं, काय केलं बघा, विष बघा प्राशन केलं. ते कुठपर्यंत आलं? कंठापर्यंत. म्हणून त्यांचा कंठ कसा झाला? म्हणून भगवान महादेवाला आणखी काय म्हटलं जातं? व मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभय, असे नीलकंठाय नीलकंठेश्वर का म्हटलं जातं. आणि अशा समुद्रमंथनामध्ये काय निघालं आणखी? अमृत. काय निघालं?
अमृत.
आता अमृत जसं विष बघा, विष घ्यायला कोणी पुढे येत नव्हतं की विष घ्यायला कोणी पुढे येत नव्हते. माझा ज्याला अमृत निघाले ना, काय त्यावेळेला काय झालं? देव राक्षस बघा दोन्हीमध्ये काय झालं बघा, भांडण झालं, भांडण. त्याला जयंत नावाच्या गरुडाने बघा तो कलश काय केला बघा, पकडला, उचल, पकडला, उचल. आणि तो बघा मार्गाने बघा तो पळून पळत स्वर्गामध्ये पळत घेऊन चालला होता, लक्षात पलायन करीत जात होता. आणि ते जात असताना त्या अमृत कलशातून किती थेंब पडले?
4.
ते कुठे पडले बघा? भारतामध्येच पडले. कुठे पडले? अमेरिकेत नाही, रशियात नाही, जपान, फ्रान्स, इंग्लंडमध्ये नाही. कोणत्या देशात पडले? आणि ते कोणत्या ठिकाणी पडले? पहिलं बघा त्र्यंबकराज, बघा त्र्यंबकराज पहिला बघा अमृताचा थेंब त्र्यंबकेश्वराच्या ठिकाणी पडला, जिथे कुशावर्त, कुशावर्त, कुशावर्त. म्हणून आपण तो कुशावर्ता करीत असताना त्याचे कैलासी
राहणं.
पहिला थेंब कुशावर्त म्हणजे त्र्यंबकराज. दुसरं थेंब उज्जैनी, उज्जैनी पुढं बघा उज्जैन, क्षिप्रा बघा, क्षिप्रा माता उज्जैनीला बघा.
जैन.
तिसरा थेंब प्रयागराज अर्थात त्रिवेणी संगम लक्षात. आणि चौथा हरिद्वार, हरी की पौडी म्हणते लक्षात, हरी की पौडी हरिद्वार. अशा चार ठिकाणी बघा. आणि दर बघा 12 वर्षांनी एका ठिकाणी तो कुंभ साजरा होतो.
त्याप्रमाणे आणखी प्रयागराजला बरं का 6 महिन्यांनी आपलं 6 वर्षांनी सुद्धा अर्धकुंभ होत असतो. आणि दरवर्षी का माघामध्ये माघ महिन्यात सुद्धा यात्रोत्सव बघा साजरा करीत असतात. आणि आता ह्यावेळी जो कुंभ आला होता तो किती वर्षांनी आला?
144
तारखेपर्यंत तो पर्वकाल बघा राहणार आहे. अशा पर्वकालावर आपली बघा जय बाबाजी भक्तबरी बैठक झाल्यानंतर तिथेही अनुष्ठान काय करायचं, अनुष्ठान यज्ञ बघा संपन्न करायचा असा निर्णय झाला. आणि त्याप्रमाणे मग जाहीर करण्यात आलं. काय जाहीर करण्यात आलं? ज्यांना अनुष्ठानाला बसायचं त्यांनी काय करायचं, अशा अनेक माध्यमातून ते बघा आपले महाराष्ट्रातील भक्त जेव्हा भक्त राहिले होते, म्हणजे टाळून त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करायला. आता पहिलं स्नान होतं मकर संक्रांतीचं, आहे की नाही? त्या स्नानाच्या वेळेला काय झालं, भयंकर समाज त्या ठिकाणी जमा झाला, कोट्यावधी बघा भाविक तिथे उपस्थित झाले. आणि त्यामुळे गर्दीमध्ये काय झालं, नियोजन बघा नियोजन लागू शकलं नाही. दुसरं बघा पुन्हा स्नानाचं कोणतं पर्वकाल होता, मुहूर्त होतं अमावस्या, मौनी अमावस्या होतं, मौनी अमावस्या. आणि मौनी अमावस्याला सुद्धा बघा कोट्यावधी लोक आले बरं का. किती लोकांनी स्नान केलं बरं का आतापर्यंत? 41 का 41 कोटी, किती जवळजवळ 41 कोटी लोकांनी बघा पाहिलं. 26 तारखेपर्यंत किती बघा जवळजवळ 50 कोटी बजेट किती. ह्या कुंभामध्ये त्या प्रयागराजच्या बघा तीर्थात त्रिवेणी संगमावर किती लोकांना स्नान होणार आहे? अशा का 50 कोटी. काय बघा श्रद्धा आपल्या हिंदू बांधवांची, काय बघा एकवटी किंवा निष्ठा लक्षात त्या तीर्थाप्रती. आणि नियोजन आता का नियोजन सुद्धा अत्यंत सुंदर होतं बरं का, नियोजन सुद्धा अत्यंत नियोजनबद्ध तो सोहळा त्या ठिकाणी करण्यात आला होता. रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, बघा राशन काही ना राशन सुद्धा दिलं बरं का. अनेक प्रकारचं बघा व्यवस्था योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री यांनी बघा केली होती. आणि विशेष म्हणजे बघा बरं का, हे तर बाकीचं झालंच व्यवस्था, मात्र विशेष त्या सोहळ्याचं काय होतं, त्या सोहळ्यामध्ये एकही माशी तुम्हाला पाहायला मिळाली बरं का. एकही माशी नव्हती, माशी एकही माशी तुम्हाला पाहायला मिळाली, एकही डास, काय एकही डास बरं लक्षात लक्षात डास, एकही एका मुंगीला अशी मुंगी, मुंगी सुद्धा लक्षात घ्या. काय नियोजनबद्ध तो कुंभमेळ्याचा का कार्यक्रम. जरा टाळी वाजून ज्यांनी त्या योगी आदित्यनाथ यांनी मुख्यमंत्री तो जरा त्यांना द्या आणि त्यांचे सहकारी PM म्हणजे पंतप्रधान. आता दोन जोडी जोडी म्हणजे त्या जोडी एकत्र आल्यानंतर काय होते तर काही सांगायची आवश्यकता संघ.
दुसऱ्या स्नानाचं आणि नंतर मग योगी आदित्यानंतर फोन केला का त्या मुख्य बघा जे आखाड्याचे ठाणापती असतील, महंत असतील, जगद्गुरू असतील किंवा इतर बघा आखाड्याचे आचार्य असतील, संरक्षक बघा. आणि त्यानुसार मग दुपारून फक्त काय बघा त्यांनी बघा फक्त त्यांनी आपल्या देवता आणि पादुका फक्त सोबत घेऊन जायच्या शांततेने आणि त्या देवतांना स्नान करून यायचं, त्यांना संतोष स्नान झालं. आणि मात्र मग जास्त बघा त्या ठिकाणी आता एकदा झालं दोनदा झालं की आणि मग त्यावेळेला सुंदर असं नियोजन बघा तिसऱ्या स्नानाचं लागायला लावण्यात आलं होतं. ते तिसरं स्नान कधी होतं? हां, वसंत पंचमीना. किती तारखेला होतं ते? हां, 3 फेब्रुवारी. मग त्याच्या आम्ही आखाड्यात आम्ही गेलो होतो, आखाड्यात आम्ही गेलो होतो. आपले आताचे विवेकानंद आहेत, मागे त्यांचं विष्णू म्हणतो विष्णू महाराज त्यांना आपण त्याच्या आता त्यांचे संस्कार झाले, जसे यांचे वेळ संस्कार झाले बघा, ते त्यांचे संस्कार झाले भव्य, त्यांना विवेकानंद बघा त्या ठिकाणी नामकरण करण्यात आले. आणि काही बघा संत मंडळी त्या आखाड्यामध्ये त्या ठिकाणी दर्शनाला भेटीसाठी बघा आम्ही गेलो. गेल्यानंतर त्या ठिकाणी आपले निलगिरी पर्वतचे ठाणापती विष्णुगिरी महाराज उपस्थित होते. तसंच आपले राष्ट्रीय अध्यक्ष आपले शिवगिरी महाराज महाराज उपस्थित होते, हरिगिरी महाराज उपस्थित होते आणि इतर बघा संत उपस्थित होते. मग त्यांनी हळूच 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 मुद्दा काढला, हळूच मुद्दा काढला त्यांनी, हळूच त्यांनी मुद्दा उपस्थित केला. कारण त्याच कुंभामध्ये आणि त्यांनीच बघा त्याच त्यांनीच बाबांना काय केलं होतं 2001 साली, 2001 साली. हां, जर टाळी वाजवून बघा त्या सर्व संतांचं आचार्यांचं का अभिनंदन केलं पाहिजे. आणि मग त्यांनी बघा प्रस्ताव म्हणा म्हणून प्रस्ताव म्हणजे प्रस्ताव बघा प्रस्ताव ज्याला त्यांनी विषय बघा सुरू केला, विषयाला सुरुवात केली. म्हणे किती दिवस महामंडलेश्वर राहायचं बरं, किती दिवस महामंडलेश्वर राहायचं? म्हणे आमची सर्व आखाड्यांची इच्छा अपेक्षा आहेत. काय अपेक्षा आहेत? काय अपेक्षा आहेत?
की बाबांना जगद्गुरु पद बहाल करायचं.
असं ज्यावेळेला त्यांनी मुद्दा मांडला त्यावेळेला बाबांनी त्यांना दोन वाक्यामध्ये बघा काय सांगितलं, विषय केला.
म्हणलं शांतिगिरी बाबा एक काय एक फकीर, फकीर का फकीर म्हणजे एक फकीर फरक एक फकीर आहे म्हणलं. आणि दुसरा मुद्दा काय, दुसरं वाक्य म्हणलं शांतिगिरी बाबा एक छोटासा छोटासा गुरुभक्त आहे, काय ज्यांना समजेल छोटासा गुरुभक्त बघा, असा बघा मुद्दा मांडला. आणि मग त्या ठिकाणी विषय त्यांनी फारच बघा जोर केला. म्हणून मग नंतर मग आमचे म्हणजे आम्ही विचार करूया, मिटिंग आम्ही मिटिंग विचार करू, नंतर आपल्याला त्यांनी कळवण्यात येईल. मग त्यांनी सर्व का आपण मग आमच्या सर्वांचा अनुमोदन आणून घेतलं पाहिजे. जर टाळी होऊन बघा तर अभिनंदन आमच्या सर्व म्हणतात केलं पाहिजे. मग त्यानुसार सर्वांची अनुमती बघा का जरी अनुमती झाली आणि अनुमती अर्थात निर्णय बघा झाला. आणि त्यानुसार आमचे विष्णू का विष्णू महाराज आणि कोण त्यांच्यासोबत हां हां आणि त्यांच्यासोबत त्यांनी दोन चार संतसोबत घेऊन गेले. आणि तिथं महाराजांना ते हरिगी आपले मुख्य संरक्षक आपल्या जुन्या कडे, हां तुम्ही पण होते का, हां तुम्ही गेले. मग बघा त्यांनी मुद्दा मांडला. आणि मग बघा मग त्यांनी काय बघा त्यांना बघा विचार त्यांनी विचार केला बरं. मी दो का 2 वाजता त्यांनी 2 वाजता बघा आपले आचार्य जुना शंभू पंचदशनाम जुना आखाडा बघा आपले आचार्य महामंडळाचे 1008 कोण आहेत आपले अवधेश महाराज बघा. त्यांना हरगिरी महाराजांनी फोन केला, म्हणे आप क्या करो बरे. आता त्यांच्या भाषेत काय बोलले ते नाही सांगायचं तुम्हाला, मात्र आप तयार रहो बरे, मैं संतगिरी को महामंडलेश्वर महाराज का आपके तरफ भेजता हूँ बोले, आपको क्या करना है उनको पट्टाभिषेक बघा, पट्टाभिषेक करना है बोले. असा बघा आदेश एक बघा विषय त्यांनी त्यांना फोनवर सांगितला. आणि त्यावेळेला बघा आमचे विष्णू महाराज गडबडले फरक.